ज्ञानोबराय म्हणतात, याती कुळ माझे गेले हरपुनी आणि श्रीरंगा वाचूनी आणोनीने. याती म्हणजे मी कोणत्या यातीतला जातीतला आहे, कुळ कोणत्या कुळातला आहे, कोणत्या वर्णाचा आहे, हे सगळं काही मी विसरून गेलो आहे. का की एकदा या धर्ममंडपामध्ये भगवंताच्या मंदिरामध्ये एकदा कोणता जरी व्यक्ती गेला तर तो कोणत्या वर्णाचा जातीचा राहत नाही, तो फक्त देवाचाच राहतो. एवढं लक्षात ठेवा, तो फक्त देवाचा राहतो. म्हणून लक्षात ठेवा, नामदेवराय दादा श्री गुरूंच्या भेटीसाठी औंढा नागनाथाला गेले. दादा तिथल्या असणाऱ्या भूदेवाने त्यांना मंदिराच्या बाहेर भजन करायचं सांगितलं, इथे नाही. ही नदी न जात मोरी, देवाला रडून म्हणतात, देवा माझी जात हीन आहे, मी दीन आहे म्हणून मला मंदिराच्या बाहेर काढलं का? पंढरी की राया ऐसा तूने दर्जीनामा कायको बनाया. अहो नामदेवरायाने भजन चालू केलं, काशी विश्वनाथाच्या डोळ्याला पाणी आलं, मंदिरच फिरलं. आजही मंदिर फिरलेलं आहे. बोलो नागनाथ भगवान की
जय. फिरविले देवोळ
जगा माझी ख्याती,
फिरविले देवोळ जगा माझी ख्याती, फिरविले देवोळ जगा माझी ख्याती, फिरविले देवोळ जगा माझी ख्याती,
ख्याती. ख्याती देऊळ जगा माझी ख्याती.
नामदेव हाती दूध प्याला, नामदेव हाती दूध प्याला, फिरविले देवोळ जगा माझी ख्याती, फिरविले देवोळ जगा माझी ख्याती, फिरविले देवोळ जगा माझी ख्याती, फिरविले देवोळ जगा माझी ख्याती.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नाम देवा हाती दूध प्याला. लक्षात ठेवा, देव कोणत्या जातीची वर्णाशी असणारा त्या ठिकाणी संबंध ठेवत नाही. दादा एकदा देव पहावया गेलो तिथे देवची होऊन ठेलो. आणि तो जगाचा मायबाप कृपा करतो दादा. अरे जशी आदिमाया भगवतीने कृपा केली, ती आदिमाया भगवती दे देवादिकावर कृपा करते. अरे राक्षसावर सुद्धा कृपा करणारी तीच आहे. फक्त आदिमायाला या पवित्र पावन भूतलावर आविर्भूत होण्यासाठी या ठिकाणी कारणीभूत ठरला तो म्हणजे कोण? तर महिषासूर. या महिषासुराचं प्राबल्य एवढं वाढलं की देवांना बाहेर सुद्धा निघता येईना. जसं कोरोनाच्या काळामध्ये बाहेर निघलं की पोलीस यायचे, दोन फटकी टाकायचे, पुन्हा घरामध्ये जाऊन बसायचं. बाहेर फिरणं सुद्धा बेकार झालं होतं. सकाळी सकाळी पहाटे उठून फिरणारे तर अवघडच झालं होतं त्यांचं. कोरोनाच्या काळामध्ये खूप परिस्थिती वाईट होती दादा, बाहेर कुठंच फिरता येत नव्हतं. रस्त्याने फिरायला तर खूपच अवघड होत होतं. ह्या माता भगिनी रस्त्याने सकाळी सकाळी फिरत असतात, महिषासूर मर्दिनी. हो तसंच म्हणावं तर काय, वजन दीड दोन क्विंटलचं. मी तर म्हणतो रस्ते जास्त खड्डे त्यांच्यामुळेच पडले असतील. ट्रकवाले सुद्धा ब्रेक दाबून चालतात, म्हणले नको धडकले की ट्रकचं नुकसान होईल. आणि डॉक्टरने बरोबर सांगितलं सकाळी सकाळी रोडने फिरणं म्हणजे हे पेशंट असंच घालू <laughs> रोडनीच, हे काही घरच्या कामाचं नाही बाहेरच्या कामाचं नाही. हात उचला ना पाय उचला ना, जेवण करायला जरी बसलं तर दुसऱ्याला खाऊ घालावं लागतं, एवढी वाईट परिस्थिती. महिषासूर दादा एका म्हैसीचा पुत्र, पूर्वजन्मीची असणारी राजकन्या असणारी ती महिषी दादा. आणि महिषासुराचा जन्म त्या ठिकाणी झाला. त्याने तिन्ही लोकाला त्राही त्राही करून सोडलं आणि त्याच अग्नीच्या ज्वाळातून या ठिकाणी दादा रक्तबीज नावाचा दैत्य निर्माण झाला. आणि याच रक्तबीजाच्या युद्धा या ठिकाणी मरण्यासाठी, त्याला वधासाठी दादा आदिमाया भगवतीने त्या ठिकाणी कालिंका मातेची निर्मिती केली. बोलो कालिंका माता की. तिला काळ रात्री म्हणतात, लक्षात ठेवा. अनेक दैत्यांचा वध या ठिकाणी आदिमाया भगवती या पवित्र पावन या भूतलावर करते. अशी आदिमाया भगवती, त्या आदिमाया भगवतीचा नामाचा जागर एकदा करूया. पुढे महिषासूर असणारा वध आणि त्याच्यानंतर शुंभ निशुंभ अशा दैत्यांचा वधाची कथा आपल्याला या ठिकाणी सर्वांना बघायची आहे. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, अंबी गोंधळाला गोंधळ मांडीला भवानी गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला. थोडं ट्रबल द्या, ट्रबल ट्रबल आवाज द्या.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला.
आई कृपा करी माझ्यावरी जागवी तू रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तू रात सारी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला.
थोडा थोडा आणि ट्रबल द्या, ट्रबल.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला.
हा टाळे. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालीतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्या घरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला. जय हो.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला.
वा वा. उदे ग उदे उदे ग उदे उदे उदग अंबे उदे, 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 गार वार गार वार, डोंगराची हवन बैला सोसन गारवा, गार वार, डोंगराची हवन बैला सोसना गारवा. जय हो. गोल राऊंड करा. हे बघा, आपल्या कथेची शूटिंग होती आणि ही युट्यूब चॅनलवर जाणार आहे, कारण की आता हा आवाज महिषासुराच्या कानापर्यंत गेला पाहिजे की हे महिषासुरा, पापी जे अभक्त दैत्य ते मातले, धरणीसी झाले ओझे त्यांचे, दिदलासे त्रास ऋषीमुनी सर्वा, कोणी न पूजी कोणी देवा एका. हे महिषासुरा सावध हो. याच्यासाठी असणारे त्या ठिकाणी भयंकर हास्य आदिमाया भगवतीनं केलं आणि ते हास्य महिषासुराच्या कानापर्यंत गेलं. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
आणि महिषासुराने त्यावेळेला आपल्या दैत्यांना, आपल्या असणाऱ्या सेवकांना सांगितलं, म्हणले हा नेमका आवाज कुठून आला हे बघा. म्हणले कोणी लाऊडस्पीकर लावला का, कोणी डीजे लावला? म्हणले हा आवाज आला नेमका कुठून? म्हणले आपल्या या राज्यामध्ये जास्त ध्वनी प्रदूषण नको म्हणून अगोदर शोधा हा आवाज कुठून आलाय. आणि मला तर असं वाटतंय की हा आवाज कोणत्या पुरुषाचा नाही तर एका स्त्रीचा आहे. आणि त्यावेळेला असणाऱ्या त्या ठिकाणी महिषासुर असणाऱ्या मंत्र्याला पाठवितो आणि त्यावेळेला मंत्र्याला पाठविल्यानंतर त्या ठिकाणी बघू लागले नेमकं ही कुठं असणार ती हसणारी स्त्री. आणि त्यावेळेला बघितलं, पवित्र पावन विकट असं हास्य करणार ती आदिमाया भगवती एका सिंहावर आरूढ झालेली आहे. अठरा हातामध्ये आयुध, शंख, चक्र, गदा, पद्म, खड्ग अशी असणारी आयुध धारण केली ती आदिमाया भगवती विकट असं हास्य करू लागलेली आहे. आणि इकडे तो राक्षस त्या ठिकाणी असणारे बघू लागलेले आहेत. आणि इकडे आता देवादिकांना आनंद झाला की आता ही आदिमाया भगवती आपलं गेलेलं राज्य वैभव परत या ठिकाणी प्राप्त करून देणार आणि पुन्हा या पृथ्वीवर या तिन्ही लोकांमध्ये शांतता प्रस्थापित होणार, म्हणून आनंद त्या ठिकाणी वाटू लागला आणि सर्वजण जय जयकार करू लागलेले आहेत. आई राजा उदे उदे जगदंबेचा उदयो सगळ्यांनी जय जयकार त्या ठिकाणी केला. विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गाहुनी देव करीत ते. एवढा आनंद त्या ठिकाणी सगळ्या देवादिकांना झाला. जशी प्रभू रामचंद्रजी जन्माला आले, पण आनंद तेहतीस कोटी देवदेवतांना रावणाच्या बंदीखान्यात झाला. अरे कृष्ण परमात्मा जन्माला आले मथुरेमध्ये, पण आनंद गोकुळामध्ये त्या गोपाळांना झाला. अरे छत्रपती शिवाजी राजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्माला आले, आनंद सामान्य रयतेला झाला. झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, केला राज्याभिषेक झाला जगात गाजावाजा. दादा लक्षात ठेवा, रयतेचा राजा आनंद रयतेला झाला. त्याच पद्धतीने दादा इकडे आनंद कोणाला झाला तर तेहतीस कोटी देवदेवतांना. ते बंदी खाण्यात नव्हते, पण राज्य वैभव संपत्ती मान संपूर्ण अधिकार कायमचा असणारा महिषासुरने त्यांच्याकडून घेतलेला होता. महिषासूर राजा बनला होता. म्हणून आनंद एक होता की आदिमाया भगवती निश्चित आमच्यावर या ठिकाणी कृपा करील. आणि त्यावेळेला आलेला तो जो दैत्य होता त्या ठिकाणी दूत होता, त्यांनी आदिमाया भगवतीला बघितलं आणि तिचं स्वरूप बघितलं आणि मोहित झाला. ती आदिमाया भगवती भक्तासाठी कृपा करणारी आहे, लक्षात ठेवा. पण ती एका प्रकारची माया सुद्धा आहे. जसं मधुकैटभाला असणाऱ्या विष्णूला मारता येत नव्हतं, पण या योग मायेनं त्यावेळेला असणाऱ्या त्या ठिकाणी माया निर्माण करून भुलविलं कोणाला तर असणाऱ्या त्या ठिकाणी या मधुकैटभाला. आणि त्याच असणाऱ्या मोह मायेमुळे मधुकैटभ मारले गेले. विष्णूने विचारलं ज्यावेळेला वासनानंद झाले ते, आणि त्यावेळेला त्या असणाऱ्या मोहामध्ये त्यांनी आपलं देहभान स्वतःच विसरून गेले. आईच्या त्या स्वरूपाकडे बघितलं आणि काम वासनेने पछाडलेले भगवान विष्णूला म्हणतात, अरे तू काय आमच्याकडे मागतोस? लक्षात ठेवा, तू काय आमच्याकडे मागतोस, आम्हीच काय पाहिजे ते द्यायला तुला तयार आहे. भगवान विष्णूने तेवढंच असणारी संधी शोधली. म्हणले एक काम करा, म्हणले तुम्ही मरण स्वीकारा माझ्या हाताने. आणि मग मधुकैटभ म्हणतात, म्हणले देवा, म्हणले मरण जर स्वीकारायचं असेल ना, मरण स्वीकारतोच म्हणले आम्ही आता. बघा आदिमाया भगवतीने असणारी ती माया काढून घेतली, देव भानावर आली, डोळ्याला पाणी आलं, म्हणले मायेनं आपला आम्हाला या ठिकाणी फसविलं, पण तरी सुद्धा आम्ही दिलेला शब्द पाळूत. म्हणले हे विष्णू भगवान परमात्मा, आम्हाला जर तुला मारायचं असेल ना, जिथं पाणी नाही अशा ठिकाणी नेऊन मार. आणि त्यावेळेला क्षीरसागरात पाणीच पाणी होतं. आजही पृथ्वीवर सत्तर पंच्याहत्तर टक्के पाणीच आहे, फक्त चिखलाचा एक गोळाच बाहेर आहे, <laughs> त्याला जग आपण म्हणतो. आणि हा चिखलाचा गोळा बुडायला काय वेळ लागणार एवढं लक्षात ठेवा. पुढे कित्येक वर्ष पाऊस पडणारे, महाप्रलय येणार आहे, त्यावेळेला संपूर्ण पृथ्वी पाण्यामध्ये बुडून जाणार हे लक्षात ठेवा. म्हणून वराह अवतार घेऊन ही पृथ्वी बाहेर काढली, ती भगवान वराह नाही, लक्षात ठेवा. हिरण्याक्षाने ज्या वेळेला ही पृथ्वी रसातळाला नेऊन ठेवली होती, दादा त्यावेळेला मधुकैटभाचा वध केला कसा, तर भगवान परमात्म्याने आपल्या मांडी असणारी विस्तीर्ण केली आणि या मांडीवर त्या मधुकैटभाला मारलेलं आहे. आणि या मधुकैटभाला मारल्यानंतर दादा असणारी त्यांची चरबी म्हणजे मेद निघाला, शरीरातली चरबी या सगळ्या समुद्रावर पांगल्या गेली, त्याच्यापासून माती निर्माण झाली. ही माती अभेक्ष आहे, म्हणजे खायला जमत नाही, म्हणून या पृथ्वीला मेदिनी नाव पडलेलं आहे या मधुकैटभाच्या चरबीमुळे. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
ही पवित्र पावन कथा असणाऱ्या या ठिकाणी श्रीमद् देवी भागवतामध्ये येते. म्हणले ती आदिमाया भगवती ज्या वेळेला तो दैत्य समोर आला त्याने ते स्वरूप बघितलं आणि त्या ठिकाणी ते स्वरूप बघितल्यानंतर मोहित झाला. म्हणले अरे इतकी स्वरूपवान दिसायला ही देवी आहे, महिषासुर सुद्धा त्या ठिकाणी राजा आहेत आणि विश्वाचे राजे आहेत, या तिन्ही लोकाचे राजे आहेत. मला तर असं वाटतं की आपण आता काय करावं, यांचा बायोडाटा मागावा. त्यांच्याकडे गेल्या, म्हणले मॅडम, म्हणले थोडं माझ्याकडे लक्ष द्या. म्हणले कोण कुठल्या तुम्ही? ते म्हणले मी आदिमाया शक्ती आहे आणि प्रकृती आहे. म्हणले ठीक आहे, तुमचे मम्मी पप्पा? म्हणले मला मूळ माया स्वरूप आहे मी, मला आई वडील नाही. सगुण गुण माया आली कोलाटीन खेळाया, मी अनादी आहे, लक्षात ठेवा. म्हणजे माझ्या अगोदर कोणी नव्हतं आणि पुढेही कोणी राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. अशी मी अनादी आहे. म्हणले ठीक आहे, तुमचं नाव काय? ती म्हणली मला अनेक नाव आहेत, माझी स्थानं एकशे आठ आहेत ना, एकशे आठ स्थानं या पृथ्वी तलावर आहेत, वेगवेगळ्या नावाने मला कोणी हाक मारतंय आणि ज्यांना जे असणारं नाव आवडतं त्या असणाऱ्या नावाने मला हाका मारतात. लक्षात ठेवा. म्हणले आपल्याला जर येडं म्हणलं कोणी तर आपल्याला राग येईल, पण भक्त मला येडाई सुद्धा म्हणतात तरी मला राग येत नाही, <laughs> लक्षात ठेवा. म्हणले का? कारण की भक्तांनी जशी जशी नावं, जसं जसं मी भक्तावर कृपा केली तशी तशी नावं मला या ठिकाणी पडले. म्हणून अनंत अवतार घेशी भक्ता कारणे आणि कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. जगदंबा माता
की जय.
म्हणले तुमचं नाव काय? म्हणले मी मूळ प्रकृती आहे. म्हणले अहो आमच्याकडे एक बायोडाटा आहे. म्हणले कोणाचा? म्हणले महिषासुराचा. हसली जगदंबा माता मोठ्या मोठ्याने. <laughs> म्हणले महिषासुराचा असणाराच बायोडाटा आहे का? म्हणले याची मम्मी पप्पा कोणी एवढं सांगा ना. म्हणले त्याची मम्मी म्हैस होती. म्हणले अरे वा, म्हैस कधी रस्त्यावर उभी राहिली तर आरटीओची गरज पडत नाही, एवढी वाहनं उभा करते, किती हॉर्न द्या. मालकाने ज्या वेळेला पाठीत काठी घातली त्यावेळेला म्हैस रस्त्याच्या बाजूला जाते. अशा म्हशीचा रेडा म्हणजे हसणार हा महिषासूर आहे का? म्हणले हा पुत्र. म्हणले मग त्याची अक्कल तशीच असायला पाहिजे म्हशीसारखीच. राग आला याला. म्हणले आमच्या राजाला नाव ठेवू नका. म्हणले नाव ठेवू नका तर जाऊन सांग. म्हणले हे बघ, जर मला युद्धामध्ये माझा असणारा त्या ठिकाणी मला जिंकलं तर मी त्याच्यासोबत विवाह करेल, पुढे लक्षात ठेव. आणि त्याच्या पुढे सांगते मी प्रकृती आहे, मी फक्त परमपुरुषालाच वरते, इतराला नाही. मग चंद्र नाही, इंद्र नाही, कोणती देवता नाही, तिथं विष्णू सुद्धा नाहीये, एवढं लक्षात ठेवा. तिथं ब्रह्मदेव सुद्धा नाहीये, तिथं शंकर सुद्धा नाही, जो परमपुरुष आहे. म्हणून प्रकृती आणि पुरुष एवढं लक्षात ठेवा, जो महापुरुष परमपुरुष आहे तोच माझा पती होऊ शकतो, इतर नाही. अपमान झाला आणि परत निघाला. महिषासुराला सांगितलं, म्हणले maharaj, म्हणले ती बघितली, म्हणले ती, म्हणले कोण, म्हणले नाव नाही सांगितलं तिने, ती नुसती प्रकृती म्हणते, अनादी म्हणते, तिचे नाव लय मोठे सांगितले. म्हणले भक्त असे झालेत म्हणले तिचे, कोणी गळ्यात माळ घालतंय, कोणी भंडारा लावतंय, कोणी अंगात आणतंय, कोणी अन्नदान करतंय, अहो अशी वेगवेगळी भक्त आहेत म्हणले तिची. आणि तिला देव भसतात आणि भूत खेत भसतात म्हणले, अहो तिला सगळेच भसतात म्हणले, खाणारे भसतात आणि पिणारे भसतात म्हणले, देवीचा प्रसादी म्हणून प्या. तलवाड्याच्या देवीला बघा ना, सगळ्या चिंचाला असणारे तेच असतात लटकलेले, खाणारे पिणारे असणारे भक्त. अरे जरी भक्त कोणते जरी असतील पण सगळ्यावर सारखी कृपा करणारी ती आदिमाया भगवतीचे, एवढे लक्षात ठेवा. आणि देव त्यावेळेला दादा लक्षात ठेवा, महिषासुराला वाटलं म्हणले ही काही अशी तशी येणार नाही. मग बघा महिषासुराला तिच्या स्वरूपाचं वर्णन करून सांगितलं ना, हा महिषासूर मोहित झाला. म्हणले मी पण दिसायला तरुण आहे, तेजस्वी आहे, आणि जर त्या असणाऱ्या स्त्रीनं जर माझ्यासोबत विवाह केला तर आम्ही दोघ जण संबंध असणाऱ्या विश्वाचा असणारं राज्य पाहू म्हणले. स्वप्न बघू लागला तो. आता कित्येक जणाचे स्वप्न, महिषासुराचं स्वप्न तसंच राहिलं. तो बिचारा चाळीस पंचेचाळीस पर्यंत गेला होता. आज बरेच महिषासूर तसेच चाळीस बेचाळीस बत्तीस तेहतीस बिचारे तसेच राहतात. ज्या वेळेला ठेपे आले त्यावेळेला नाही म्हणले आम्हाला करायचं नाही, म्हणले आमचा मुलगा पुण्याला शिकतोय, मम्मीचा हट्ट, नोकरीला लागेल तो, पन्नास हजार रुपये महिना आणायचा आहे. बायोडाटे आलेले गेले परत तसेच. ज्या वेळेला पोरग चाळीस वर्षाचं होतं कोणी येत नाही. हे बिचार मारुती पुढं जातं, देवाला म्हणतं देवा काही कळना, भाकर गिळना, पोरगी मिळाना. मारुती म्हणतो मलाच नाही मिळाले तर तुला कुठून देऊ, मीच ब्रह्मचारी आहे ना. लक्षात ठेवा. ते म्हणले माझ्याकडे नको येऊ, रामाकडे जा, रामाकडे जा म्हणले. रामाकडे बायको, ज्याच्याकडे बायको आहे ना दादा त्याला म्हणावं दादा, त्याला माहिती असतं सोयर संबंध सगळे. म्हणले बरोबर आहे. म्हणले असं आहे का? रामाकडे गेला, रामाला म्हणू लागला हे रामा, म्हणले कृपा कर आमच्यावर. म्हणले काय? म्हणले अरे, म्हणले चाळीस वर्ष वय झालं, म्हणले एखादी असणारी मुलगी ठेपा काहीतरी देणार आहे म्हणले. ते म्हणले हे बघ, म्हणले ठेपे आणायचे काम आणि ठेपे लावायचे काम, शोध करायचे काम हनुमंताचे, तिकडच जा, माझीच बायको हरली होती तर हनुमंताने आणून दिली ती. हे कंटाळलं बिचारलं. ते म्हणलं त्याच्यापेक्षा ब्रह्मचारी राहिलेलं बरं. <laughs> भगवे वस्त्र धारण करायचे आणि बेस्टपैकी मारुतीचं मंदिर एखादा पिंपळ बघायचा, तिथं जाऊन बसायचं.